मंडळी, यावेळेला बाजारातलं बियाणं मिळत नाही म्हणून त्यामुळे घरचं बियाणं आपण इथं टाकत आहोत. आणि हे मशीन आता तुम्हाला चालून दाखवतो बा. तर मंडळी, आता बियाणं किती पडत आहे ते तुम्हाला दाखवून देतो. ठीक आहे, कसं पडत आहे ते सुद्धा दाखवून देतो बा. जिथं जिथं बियाणं पडलं आहे तिथलं तिथलं आपण उकरून पाहूया. हे बा, इथं एक दाणा दिसत आहे तुम्हाला बा. ठीक आहे, त्यानंतर आणखी परत एक दाणा, म्हणजे आपण मोठं सीड रोलर टाकलं 2 दाणे, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसे दाणे तुम्ही टाकू शकता. हे बा, इथं 2 दाणे आहे. ठीक आहे, परत इथं पाहू, म्हणजे तुम्हाला 2 दाणे, 3 दाणे, 1 दाणा जसे पाहिजे तसे दाणे तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही सीड रोलर वापरून, वेगवेगळे सीड रोलर वापरून याच्यात कमी जास्त तुम्ही करू शकता. ठीक आहे, दाणे किती पडते आणि कशा पद्धतीने पडते पहा. 2 दाणे, 2 दाणे, 2 दाणे, ठीक आहे, 2 दाणे. तर 2 किंवा 3, 2 किंवा 3 असे दाणे याच्यात पडतात. तर पहा, तुम्ही यात दाणे वाढवू शकता आणि कमीसुद्धा करू शकता. म्हणजे कमी पडले पाहिजे सीड रोलर चेंज करा, जास्त पडले पाहिजे सीड रोलर चेंज करा. सगळ्यात महत्त्वाची बाब सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल की बियाणं इथं खोल पडलं, तर आपल्या मशीनला एक महत्त्वाची बाब आपण यावेळेस देणार आहोत, डीप बोर्ड देणार आहोत. म्हणजे ज्याही शेतकऱ्यांना वाटत आहे की माझं बियाणं खोल पडलं नाही पाहिजे, त्यांच्यासाठी आपण डीप बोर्डची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना ते वेगळं विकत घ्यावं लागेल, फक्त एवढाच फरक आहे. परंतु डीप बोर्ड कशा पद्धतीनं तिथं बसते आणि बियाणाचं अंतर कसं तुमचं कमी होऊ शकते, म्हणजे खोली कशी कमी होऊ शकते. आता याची खोली साधारण 2.5 इंच आहे, तर त्याची खोली फक्त 1.5 इंचावर राहील. म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं खोलीसुद्धा मेंटेन करता येते आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुम्ही त्याचं बियाण्याचं अंतरसुद्धा कमी जास्त करू शकता ह्या मशीनमध्ये. ठीक आहे, आता याचे अंतर किती होऊ शकते, अंतर होऊ शकते 5.5 इंच. आता याचं बेसिक पहिलं अंतर आहे, तर 5.5 इंच होते, 6 इंच होते, 7 इंच होते, 8 इंच होते, 9 इंच होते, 11 इंच होते, 13 इंच होते, 16 इंच होते आणि 21 इंच आणि 33 इंच, एवढे सारे भरपूर अंतर याच्यात करता येते. बियाणं कोणकोणतं चालते, कापूस चालते, तूर चालते, सोयाबीन चालते, ज्वारी चालते, मका चालते, त्यानंतर बाजरीसुद्धा काही शेतकऱ्यांनी याच्यात केलेली आहे. त्यानंतर तूर होते, चना होते, सोबतच चण्यातमधला जो डॉलर सगळ्यात मोठा चना आपण म्हणतो ते सुद्धा होते, राजमासुद्धा यामध्ये होते, असे भरपूर सारे बरबटी होते, त्यानंतर एरंडी होते. खूप सारी रेंज, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता गरज भागू शकते, सगळ्या पिकांची गरज भागू शकते तीच ही मशीन आहे. आणि क्वालिटी एवढी जबरदस्त आहे की यावर समजा तुम्ही उभे जरी राहिले, आता माझं वजन आहे 60-62 किलो, याच्यापेक्षा आपण 90-90 किलोचे माणसंसुद्धा उभे करून पाहिलेल्या मशीनला काही होत नाही. आणि काही मशीनं ज्या आहेत, आणखी सांगतो तुम्हाला, बऱ्याचशा मशीनं बाजारात येतात ज्याची वॉल थिकनेस कमी असते, ती मशीन अशी मागं ओढली की तुटून जाते. कुठं तुटते तर इथं तुटू शकते, दातातली प्लेट तुटू शकते किंवा इकडचं बेरिंग तुटू शकते. अशा घटना शेतकऱ्यांसोबत घडलेल्या आहे. उलटं तुटलं की मशीन, उलटं फिरवली की मशीन तुटू शकते, परंतु याला तुम्ही कसंही वापरा, मशीन तुटत नाही. उलटी चालवा, तुलटी चालवा, ठीक आहे.
हे हेवी यूज आहे, याला काही होत नाही. कशा पद्धतीने तुम्ही वापरा. म्हणून आम्ही सांगतो, आम्ही Agri Power आम्ही फक्त क्वालिटीवर फोकस करतो आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं बेस्ट क्वालिटी मटेरियल आणि कमी खर्चात देता येईल याच्यावर आमचा नेहमी भर असतो. तर तुम्ही पाहू शकता, मी जे मशीन तुम्हाला आता दाखवली बेस्ट क्वालिटी आणि एकदम स्वस्त मशीन तुम्हाला मिळते. तर ऑर्डर कशी करायची, स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा वेबसाईट आहे www.agripower.store, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही अधिक माहिती याची घेऊ शकता. आता हे डिप बोर्ड कसं बसवायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो आणि कशा पद्धतीनं आहे, खोली कशी कमी होते ते सुद्धा पाहू आपण. तर मंडळी पहा, बऱ्याचशा मशीन तुम्ही बाजारात पाहिल्या असतील, त्याचे जे दाता आहे ते लोक सांगतात की स्टेनलेस स्टीलचे आहे, पण स्टेनलेस स्टील कसं ओळखायचं पहा. हे मॅग्नेट आहे, इथं पहा, ओरिजिनल याला चिपकते, ठीक आहे. आणि इथं पहा स्टेनलेस स्टीलचा दात आहे आणि स्टेनलेस स्टीलला मॅग्नेट चिपकत नसते, हे याची प्रॉपर्टी आहे, ठीक आहे. आता पहा इथं तुम्हाला भरपूर सारे सीड रोलर दिसत आहे, डीप बोर्ड दिसत आहे. आता सीड रोलर तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे सीड रोलर लागत असेल, तुमच्या कोणतं पीक तुम्ही लागवड करणार त्यानुसार, तर एवढे सीड रोलर आपल्याजवळ एक्स्ट्रा आहेत. म्हणजे तुम्ही यापैकी कोणताही एक सीड रोलर मागवू शकता. आणि मशीनसोबत काय काय येते, तर मशीनसोबत 2 सीड रोलर यामध्ये टाकलेले आहे, 0 नंबरचा आणि 5 नंबरचं, 6 नंबरचं.
13 सीट.
त्यानंतर सोबत काय काय येते मग, 2 त्यात आहेत, 3 4 5 6 7 8 9 आणि 10 11 12 आणि याची एक आणखी एक रिंग येते 13, असे टोटल 13 सीड रोलर आपण सोबत देतो. आणि एवढे जर सीड रोलर त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला लागत असेल तर हे एवढे सीड रोलर आहे पहा, यापैकी कुठलंही सीड रोलर तुम्ही वापरू शकता, हे तुम्हाला वेगळं घ्यावं लागेल. त्यानंतर डीप बोर्ड, ज्यांना आपलं पीक जास्त खोल पडलं नाही पाहिजे असं वाटत असेल तर इथं डीप बोर्ड दिलेले आहे पहा. आता हे डीप बोर्ड कशा पद्धतीने लावायचं हे तुम्हाला सांगून देतो. हे सुद्धा तुम्हाला वेगळं विकत घ्यावं लागेल. अशा पद्धतीने जुनंवालं डीप बोर्ड काढून घ्या. इथं तुम्ही पेचकसचा वापर करू शकता, स्क्रू ड्रायव्हर ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे. आणि त्यानंतर हे डीप बोर्ड अशा पद्धतीने इथं लावून द्या पहा. आता डीप बोर्ड लावल्यामुळं काय आलं, इथं पहा जिथं डीप बोर्ड लावलेलं नाही आहे इथं 2.5 इंचापर्यंत 1 2 आणि हे अडीच इंच खोल जाते. डीप बोर्ड लावल्यानंतर काय होते पहा, 1.5 इंच खोल, हे 1 आणि इथं अर्धा, 1.5 इंच खोल फक्त तुमचं बियाणं पडेल. म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही याची खोली कमी जास्त करू शकता, ठीक आहे. आता याच्यासोबत आणखी मशीनसोबत आम्ही काय काय देतो, 13 प्रकारचे सीड रोलर तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर आपण देतो स्पेसर वेगवेगळ्या प्रकारचे. हे आहे 7 नंबरचं स्पेसर. 7 नंबरचं स्पेसर म्हणजे काय, आता मशीन ज्यावेळेस तुम्ही विकत घेता त्यावर 12 दातं तुम्हाला दिसत आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही 7 नंबरचा स्पेसर वापरता त्यावेळेस मशीनवर 7 दातं शिल्लक राहतात. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही 8 नंबर स्पेसर वापरता तर 8 दातं शिल्लक राहते मशीनवर. त्यानंतर त्याच पद्धतीनं 9 नंबर आणि त्याच पद्धतीनं 10 नंबर अशा पद्धतीचे हे स्पेसर आहेत आणि तेवढे तेवढे दातं त्याच्यावर शिल्लक राहतात ते स्पेसर बसवल्यानंतर, ठीक आहे. स्पेसर वगैरे कसं बसवायचं काय ह्या सगळ्या टेक्निकल माहिती तुम्हाला दिल्या जाणार आहेत, ठीक आहे.
तर ही झाली इत्थंभूत म्हणजे सविस्तर सगळी माहिती यामध्ये मशीनची कव्हर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त जरी तुमचे काही प्रश्न शिल्लक असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन कॉल करू शकता किंवा आमची वेबसाईट आहे www.agripower.store, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.